नमस्कार शेतकरी मंडळी, झाली का चहा पाणी? बा शुभ सकाळ. सकाळ सकाळची वेळ आहे. आपण पाहिलं की सकाळीच पाच वाजायला आज औषध सोडायला येले. हे बा हे चालू आहे आमची अद्रकीला चहा पाणी करणं. आता सकाळीच आपण पाचला आलो, त्याच्यानंतर नळ्या जोडजाड केल्या आणि आता हे हे बा औषध कालून आपलं आता हे अद्रकीला औषध सोडणं चालू आहे. हे बघू शकता आपण, हे आता आपलं बुरशीनाशक आणि कीटकनाशक आपण अद्रकीला उन्नी उदई सड लागुनी म्हणून हे सकाळी सकाळी सोड राहिलो. लाईट पुन्हा पावणे आठला लाईट जाती, तवर लोक आपलं हे सोडणं झालं पाहिजे म्हणून आपली सकाळीच गाऱ्या पाण्याची. हे पा पायी कसे मरणाचे गाऱ्यान भरेले, हे बघू शकता. हे पा दैन राहते शेतकऱ्याची, कधी कधी आराम राहतो, कधी कधी लयच कुत्र्यासारखी दैन होऊन जाती. हे बा आपल्या अद्रकीचं प्लाट आहे, इकून खाली कपाशी आहे. चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करायला पण विसरू नका. धन्यवाद.